शिवछत्रपतींनी निर्माण केलेल्या पवित्र स्वराज्याचे आपण वारसदार आहोत. एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून स्वराज्य सीमा वाढवण्याचा आपला धर्म, तो पायदळी तुडवून आपल्याच मुलखात परस्परांच्या संपत्तीवर आणि जहागिऱ्यांवर मतलबी नजर ठेवणाऱ्या आपल्यांचीही गय करायची नाही, असा आम्हास खाशा थोरल्या पेशव्यांचा आणि मामनजींचा शिरसावंद्य उपदेश. तेव्हा ही झुंज स्वार्थ विरुद्ध राष्ट्रभक्तीची, सत्ता विरुद्ध स्वाभिमानाची, संपत्तीचा हव्यास विरुद्ध लोककल्याणाच्या ध्यासाची. म्हणूनच काळजातली अस्मिता आणि धारदार शस्त्र घेऊन लढाईत येणे. जय आपलाच आहे. जय शिवशंकर.
राणी सरकार, उज्जैनहून श्रीमंत पेशव्यांचा खलिता आला आहे.
मेंढ्यांची लोकर काढून रंगवतात ही तर जगरीतच आहे, पण काही मेंढे आपल्या लोकरीचा रंग अंगावरच बदलतात. श्रीमंत राघोबा दादा पेशवे यांना पत्र लिहायला घ्या. आपण श्रीमंत, प्रत्येक वेळी एकाऐवजी हजार गोष्टी आपणाकडे उपलब्ध, परंतु माझ्यासारख्या एका अबलेचे अश्रू पुसण्यासाठी पन्नास हजार फडकी कशाला? खऱ्या प्रेमाचा, सहानुभूतीचा केवळ एक रुमाल त्यासाठी पुरेसा आहे. सगळी फडकी भाल्या तलवारींनी फाटतील, मायेच्या रुमालानं मात्र आसव पुसली जातील. तो घेऊन सांत्वनासाठी आपण सडे यावे. जय शिवशंकर.
गंगोबा राघोबांनी रेखलेला कारस्थानी नकाशा पूर्णपणे पालटला होता.
खेळी फिरली होती, योजना फसली होती, कुटील डाव सपशेल उलटला होता.
राघोबांना झलक दिसली, खात्री पटली, ही महाराणी नाही भल्या भल्यांपुढे वाकलेली.
आता परिस्थिती पाहून सांभाळून राहून आपली सव्वा लाखाचीच ठेवावी मूठ झाकलेली.
माळव्याचं राज्य गिळंकृत करण्याचे सारे सारे मनसुबे जमीन दोस्त झाले.
पन्नास हजाराची फौज घेऊन आलेले राघोबा फक्त पाच जणांसह भेटीला आले.
अहिल्यादेवींनी केलं आगत स्वागत, संभाषण, आदर सत्कार, यथोचित पाहुणचार.
पाच दिवसांनी राघोबा पुण्याकडे परतताना आसमंतात घुमत होता अहिल्यादेवींचा जय जयकार.
सात्विक ज्योतीतही वनवास सामावलेला असतो याचा पुरेपूर अनुभव आला होता.
अहिल्याबाईंनी सुहास्य मुद्रेनं गुप्त पराभव जरतारी शाली आडून राघोबांना दिला होता.
संसार सौख्याची वाण, वर सतत मनावर ताण, सदैव कामकाजाचं ओझ, मनात पक्की खूणगाठ होती, सगळं वैभव राष्ट्राचं, यातलं काहीच नाही माझं. तेजस्वी शिवछत्रपतींपासून मनस्वी श्रीमंतांपर्यंत महान मुत्सद्दी कितीतरी पाहिले. या सगळ्या धकाधकीत वैयक्तिक आयुष्यातले चार सुखाचे क्षण वेचायचेच राहिले. इतरांसाठी चंदनासारखं झिजताना देहाचे अपार कष्ट नव्हते कळत. रयतेसाठी प्रकाश मार्ग निर्माण करताना ही अलौकिक ज्योत राहिली जळत. आयुष्यभर निष्ठावंतपणे ओढली जनसेवेची आणि पुण्यकर्मांची माळ. सूर्यासारख्या तेजपुंज अहिल्यादेवींपुढे आता आली होती जीवनाची संध्याकाळ. कृपावंत मल्हारी मार्तंडाच्या दयेनं आजवर उत्साह, आवेश, त्वेष, जोम टिकला होता. पण तोच देत अतोनात ताणानं, अतिश्रमानं वयो परत्वे आता मात्र थकला होता. अहिल्यादेवी अत्यवस्थ होत्या. मुखानं म्हाळसा कांताचा जप अखंड होता सुरू. व्याकुळ झालेल्या प्रजाजनांनी आकांतानं धाव घेतली. महालाबाहेरचं आवार लागलं भरू.
माझं उरलेलं आयुष्य माझ्या अहिल्या मातेला मिळू दे रे बाबा.
आपल्यासारखे हजार जाऊ दे, पण अहिल्या राणींसारखी एक राहू दे.
सततच्या परिश्रमांनी तब्येत एवढी क्षीण झाली तरी बी आज अहिल्यादेवी न्याय दरबारात जाऊन आल्या.
आमचं आजवरच सगळं पुण्य खर्ची घालून घे, पण अहिल्या देवींना वाचवलं देवा.
परमेश्वरा, माझा प्राण घे, पण महाराणींना वाचव बघ.
खरोखर अशी महाराणी होणे नाही. गोरगरिबांना न्याय मिळण्यासाठी स्वतःच्या प्रकृतीवर अन्याय करणारी लोकोत्तर माता होणे नाही, होणे नाही.
असामान्य, अद्वितीय, अलौकिक, अतर्क्य, अभेद्य, अतुल्य माता अहिल्यादेवी महाराणी काळाच्या पडद्याआड गेल्या. वय वर्ष सत्तर. देह नष्ट झाला तरी भारतीयांच्या मनामनात, भारतवर्षाच्या कणाकणात अखंड दरवळत राहिलं त्या दिव्य महान पुण्यश्लोक लोकमातेच्या उदात्त लोकोत्तर पुण्याईचं आदर्श गंधी अत्तर.